हसतायना हसायलाच पाहिजे हे ब्रीदवाक्य घेऊन बेल्हे साकोरी फाटा येथे सकाळी मॉर्निंग वॉक, वर्कआउट, योग, प्राणायाम करण्यासाठी येडामाई फिटनेस ग्रुपची स्थापना मनुआप्पा भोरे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आली. हा ग्रुप सकाळी हास्यविनोदामध्ये आपल्या दिवसाची सुरुवात करत असतो. आज स्वर्गीय राजाभाऊ गुंजाळ यांचे चिरंजीव मयूरशेठ गुंजाळ यांचा वाढदिवस असल्याने त्यांना आमंत्रित करून ग्रुपच्या वतीने केक कापून, फेटा बांधून, पुष्पगुच्छ देऊन त्यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी ग्रुप मेंबर लोकांनी मयूर शेठला वाढदिवसाच्या शुभेच्छा तर दिल्या, परंतु शेवटी हास्य विनोद, हास्य कल्लोळ करून मयूरशेठ गुंजाळ यांचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने येडामाई ग्रुपच्या वतीने साजरा करण्यात आला. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, साकोरी फाटा, बेल्हे.
27/12/2024 रोजी येडामाई फिटनेसच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे मनोआप्पा प्रतिष्ठान बेल्हे यांच्या माध्यमातून बेल्हे गावचं एक दिलदार व्यक्तिमत्व, एक युवा उद्योजक सन्माननीय मयूरशेठ गुंजाळ यांचा वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. आणि या वाढदिवसाच्या निमित्तानं आलेले सर्वच आमचे मित्रपरिवार, आता सर्वांचं नाव घेणं काही शक्य नाही आहे, कारण भरपूर असा मित्रपरिवार मयूरशेठचा मोठा आहे, त्याच्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करतो, कोणाचंही नाव घेत नाही. पण या ठिकाणी मयूर शेठला शुभेच्छा देण्यासाठी सर्व मित्रपरिवार आले आहेत, त्यांचं सर्वांचं मी मनापासून असं हार्दिक अभिनंदन करतो. आणि मयूर शेठबद्दल जास्त काही बोलत नाही, मयूर शेठचे पुढचे जे नियोजित कार्यक्रम आहे त्यामुळे जास्त काही मी घेत नाही. सुखदुःखामध्ये त्याचा आठवतो चेहरा, सुखदुःखामध्ये ज्याचा आठवतो चेहरा, तोच आहे बेल्हे गावचा कोहिनूर हिरा मयूर शेठ गुंजाळ. सन्माननीय कैलासवासी राजाभाऊ गुंजाळ, जुन्नर तालुक्याचा ढाण्यावाघ, त्यांनी जो वारसा दिलेला आहे मयूर शेठला आणि तो मयूर शेठनी तो वारसा अत्यंत तंतोतंतपणे ते पुढे नेण्याचं काम करतात. सुखदुःखात असो, समाजसेवा असो किंवा गावच्या विकासामध्ये मयूर शेठचा हिरिरीने हात असतो आणि सात असतील मयूर शेठनी अशीच ही साथ आमच्या सर्व मित्रपरिवाराला द्यावा, त्याचप्रमाणे गावासाठी त्यांनी काम करावं, हीच या वाढदिवसानिमित्त त्याला शुभेच्छा देतो, धन्यवाद देतो. मयूर शेठ तुमचो हजार साल, साल के दिन हो 50,000. धन्यवाद.
येडामाई फिटनेस आणि मनोआप्पा भोरे प्रतिष्ठान, युवा प्रतिष्ठान यांच्या वतीनं आज मयूर भाऊंचा वाढदिवस मोठ्या सकाळच्या प्रारात मोठ्या आनंदाने आणि उत्साहात साजरा होत असताना आपण सर्वच मंडळी मयूर भावांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित झालात.
प्रतिष्ठान,
मी सर्वांचं मनापासून आनंद व्यक्त करतो आणि शिवनेरी संवादचे आपलं लाडकं नेतृत्व चोरे सर सुद्धा या कार्यक्रमासाठी उपस्थित झाले, त्यांचं सुद्धा, कारण आमचे फोटो पुढे पाठवणार आहेत म्हणून त्यांचं सुद्धा आनंदाने मनोगत व्यक्त करतो त्यांच्याबद्दल.
तर मयूर भाऊच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर एक हरवणारी माणूस, जे सर्वांच्या सुखदुःखात, सचिन भाऊने सांगितलं त्याप्रमाणे सर्वांच्या सुखदुःखात आणि दातृत्व कसं असतं. काही काही लोक नुसतं शाल आणि श्रीफळ घेण्यासाठी आपल्या गावामध्ये फिरतात, परंतु या माणसाकडे दातृत्वाचा ठसा असणार कोणताही व्यक्ती गेला तरी त्या व्यक्तीला रिकाम्या हाताने न पाठवणारं हे व्यक्तिमत्व आज आपल्या बेल्हे गावात आहे. आणि आपण बाळासाहेब दांगट नेहमी म्हणतात, एक अवलिया माणूस, अवलिया माणूस आणि ज्यांनी खरोखर बेल्हे गावात ज्यांनी आपलं नावलौकिक कमवलं असे कैलासवासी राजाभाऊ गुंजाळ त्यांचे हे सुपुत्र आणि खरोखर त्यांची आज एक गरुड झेप मोठ्या प्रमाणात मोठी होणार आहे. आपण सर्वच मंडळी त्यांना मोठ्या विचाराने आणि एकजुटीनं आपण साथ देणार आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीनं या मयूर भाऊंना त्यांचं भावी आयुष्य सुखाचं, समृद्धीचं आणि भरभराटीचं जावो अशी मी सदिच्छा व्यक्त करतो, थांबतो.
आज बेल्हेगावचं युवा नेतृत्व मयूरशेठ गुंजाळ यांचा वाढदिवस आहे. गेला काही काळ जर पाहिला तर खडतर प्रवासातून मयूर शेठचा प्रवास झालेला आहे आणि त्याच्यावर सगळ्यावरती मात करत आज तो परत एकदा उभा राहतोय. त्याचा आज वाढदिवस संपन्न होतोय. खरं पाहायला गेलं तर राजाभाऊंनंतर जो काही मित्रपरिवार आहे तो मित्रपरिवार विखुरला गेला होता. 21 सालानंतर राजाभाऊंचं जाणं झालं आणि त्यानंतर मयूर शेटवरही काही प्रसंग आला. या सगळ्या प्रसंगामधून सगळा मित्रपरिवार आज परत एकदा जागेवरती आलेला पाहायला मिळतोय. ही खऱ्या अर्थानं जमेची बाजू म्हणावं लागेल. मयूर शेठ, आज तुला शेठ म्हणणं योग्य नाही माझ्या दृष्टीने, पण मयूर तुझा आज वाढदिवस होतोय. तुझं आयुष्य इथून पुढचं जे आहे ते परत एकदा समाजासाठी अर्पित केलं पाहिजे. समाज हिताचा जो वारसा तुझ्या वडिलांनी घालून दिलेला आहे तो तू पुढं टिकवला गेला पाहिजे. तुझं आयुष्य फुलावं, फळावं, बहरावं, त्याला चांगली फुलं उमलावी अशा तुला येडामाई फिटनेस ग्रुपच्या वतीनं वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये खऱ्या अर्थानं अगदी सकाळच्या पहाटेच्या सत्रामध्ये या ठिकाणी अगदी सूर्योदयापूर्वी आणि आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये खरं तर मनुशेठ मित्र परिवाराच्या वतीनं, येडामाई फिटनेस क्लबच्या वतीनं या ठिकाणी आपल्या सर्वांचे सहकार्य आणि लाडके युवा नेतृत्व सन्माननीय मयूरशेठ गुंजाळ यांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. आणि खऱ्या अर्थानं मयूर शेठला वाढदिवसाच्या शुभेच्छा देत असताना म्हणाल, यशवंत, कीर्तिवंत, गुणवंत आपण आहात, परंतु सामर्थ्यवंत आणि नीतिवंत आपण झाला पाहिजे. आपल्या हातून समाजाच्या शेवटच्या पायरीवरती बसलेल्या घटकाचं या ठिकाणी काम झालं पाहिजे. शेवटच्या पायरीवरती बसलेल्या घटकाला न्याय आपल्या हातून भेटला पाहिजे. राजाभाऊ गुंजाळ या ठिकाणी जुन्नर तालुक्याचं नव्हे तर अखंड पुणे जिल्ह्याचं शिवसेनेचं नेतृत्व त्या ठिकाणी करताना आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. राजाभाऊ गेल्याच्या नंतर हाच सर्व तरुण युवक, ज्येष्ठ मंडळी आपल्या माता भगिनी आपल्याकडं आशेने पाहतात. या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्याकडं एकच विनंती करेल का येणाऱ्या काळामध्ये समाजाला न्याय देण्याचं काम आपल्या हातून या ठिकाणी प्रामाणिकपणे झालं पाहिजे, समाजाची सेवा आपल्या हातून झाली पाहिजे. ह्याच खऱ्या अर्थानं वाढदिवसाच्या तुम्हाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो. काही संध्याकाळी बोलू ना.
बेल्हेगावचं युवा नेतृत्व आणि माजी सभापती कैलासवासी राजाभाऊ गुंजाळ यांचे चिरंजीव सन्माननीय मयूरशेठ गुंजाळ यांचा आज वाढदिवस मोठ्या आनंदाने साजरा होत असताना येडामाई फिटनेस क्लबच्या वतीनं आणि मनोअप्पा भोरे प्रतिष्ठान आमच्या सर्व मित्र परिवारातर्फे आणि तंटामुक्ती समिती बेल्हे, श्री बेल्हेश्वर विद्यालय बेल्हे आमच्या सर्व मित्र परिवाराच्या वतीने मयूर शेठला वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा देतो.
मला मोठं व्यासपीठ लागते छासून.
थांबतो. धन्यवाद.
28/12/2024 कैलासवासी राजाभाऊ गुंजाळ यांचे सुपुत्र व आजचं आपल्या बेल्हेगाव आणि परिसरातलं युवा नेतृत्व, युवा उद्योजक मयूरशेठ गुंजाळ यांचा वाढदिवस साजरा करत असताना येडामाई प्रतिष्ठान व मनुअप्पा प्रतिष्ठान यांच्या वतीने आज सकाळी हा सकाळच्या प्रहरी हा वाढदिवस साजरा करत असताना या ठिकाणी उपस्थित सर्वच संस्था घाटघाटले प्रतिष्ठित या ठिकाणी उपस्थित आहे. या सर्वांच्या वतीने व येडामाई क्लबच्या वतीने मी मयूर भाऊला निश्चितपणे पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देतो. थांबतो.
पाहिजे. मयूरशेठ गुंजाळ यांच्या वाढदिवसानिमित्त जो वाढदिवस इथे साजरा झालाय त्यामध्ये सर्वांनी हसताय ना, मग हसले पाहिजे. माझे मायबाप जनता, आज खऱ्या अर्थाने बेल्हे गावचा ठाण्या वाघ राजाभाऊ गुंजाळ यांचे चिरंजीव यांचा आज वाढदिवस या ठिकाणी संपन्न होत आहे. तरी आलेले सर्व सन्माननीय मान्यवर पाहुणे मंडळींचं मी मनापासून येडामाई फिटनेस क्लब आणि मनोअप्पा प्रतिष्ठानच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो आणि अभिनंदन देतो. भाऊ, तुम जो हजार साल साल के दिन हो 50,000.